नगरपालिकेचा नगरसेवक ते थेट नगराध्यक्षपद गुरु सुनील तटकरे यांच्या आशीर्वादामुळे मिळाले. परंतु मागील चुका झाल्या त्या चुका आणि उणीवा भरून काढण्यासाठी खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण जे उमेदवार द्याल त्यांना निवडून आणण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल. मी गुरूला गुरुदक्षिणा देणार असल्याचा शब्द डॉक्टर सुनील पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केल्यावर तटकरेंना दिला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे विधानसभा संपर्क प्रमुख, खोपोली शहर प्रमुख डॉक्टर सुनील पाटील यांनी शिंदे गटात पक्षप्रवेश केला. आमदार महेंद्र थोरवे यांना निवडून आणण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा होता. आमदार महेंद्र थोरवे कर्जत खालापूरतून पिछाडीवर असताना खोपोली शहरात तारण्याचे काम डॉक्टर सुनील पाटील यांनी केले होते. अन्यथा आमदार थोरवेंचा जय महाराष्ट्र झाला असता, असे मंत्री भरत गोगावले यांनी जाहीर सभेत बोलून दाखवले होते. त्यामुळे सुनील पाटील यांच्या उपकाराची जाण आमदार थोरवे यांनी ठेवायला हवी होती. उलट नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमधून डावलण्याचा प्रयत्न केला जात होता. मतदारसंघाची जबाबदारी देण्याऐवजी मावळ लोकसभा मतदारसंघाचे सहसंपर्क प्रमुख पद देऊन तिकडेच काम करा असे टोमणेही दिले होते. अखेर शिंदे गटातील डॉक्टर सुनील पाटील यांची घुसमट राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारेंनी ओळखून पाटील यांचा पक्षप्रवेश करण्यासाठी प्रयत्न केला आणि कर्जत येथील सत्कार सोहळ्यात सुनील पाटील यांचा प्रवेश झाला असून महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी पाटील यांची नियुक्ती केली.
भाऊ, जरी काही चुका झाल्या असतील, चुका म्हणता नाही येणार, मी ज्या पक्षामध्ये काही अडचणीसाठी गेलो, साहेबांवरती नाराजी बिलकुल नाही, कधीच नाही. आणि साहेबांना माझ्या मनापासून या ठिकाणी मी साहेबांची दिलगिरी व्यक्त करतो. साहेब, आपण जी काही माझ्या त्या जबाबदारी दिली, मला अपेक्षा देखील नव्हती. आज या ठिकाणी मला महाराष्ट्र राज्याचा आपण प्रदेशाध्यक्ष म्हणून, उपाध्यक्ष म्हणून माझी नेमणूक केली, ही खूप मोठी जबाबदारी मला दिली. आता माझी जबाबदारी वाढलेली आहे. परंतु साहेब, आपल्या जबाबदारीचं कुठेही मी चुकीचा फायदा न घेता जे जे आपण मला आदेश द्याल, जे जे माझे पदाधिकारी म्हणून आपण जे जे मला सांगतील ते काम मी मात्र मनापासून प्रामाणिकपणे पार पाडेल, एवढंच आपण या व्यासपीठावरून बोलतो.
Bureau report, news forty six Raigad, Karjat.